चला आता तयार वगैरे झाले सर्व, आरतीला जायचं आहे. बघा येतात, बाकीचे पुढे गेलेत. जाऊया आता आपण आरतीला, आरती करूया. कालची व्हिडिओ नाही काढली आरतीची, पण आजची काढूया. चला हे बघा निकूच्या घरी आलो आता मी. निकू आरतीला आलोय. स्वागत बिगत काय, चल आरती घे चल. चला आपण पाया पडूया.
बाप्पा मंगल मूर्ती सुख करता दुःख हरता.
मोरया मोरया विघ्नाचे पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटचेंदुराचे, घंटी जोगे माळ मुक्ता फळांचे, जय देव जय देव. प्रसाद काठी काठी काठी
चम्मच घ्या ना.
पिस्ता दोन्ही पण आहे, दोन्ही पण आहे.
थई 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 नाचत यावे रंगली गणराया. थई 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 नाचत यावे रंगली गणराया.
थै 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 नाचत यावे रंगनी गणराया. थै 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 नाचत यावे रंगनी गणराया.
देवा गजानना आरती तुझला. देवा गजानना आरती तुझला.
देवा गजानना आरती तुझला. देवा गजानना आरती तुझला.
गातो तव लीला, गातो तव लीला, गातो तव लीला, गातो तव लीला.
देवा गजानना आरती तुझला. देवा गजानना आरती तुझला.
जास्वंदीची आवड तुला, दुर्वा जोडी वाहू तुझला.
जास्वंदीची आवड तुला, दुर्वा जोडी वाहू तुला.
आळवितो तुला, आळवितो तुला, आळवितो तुला, आळवितो तुला.
देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला. पृथ्वी प्रदक्षिणा कार्तिकेला, माता पिता भोवती तू फिरला, माता पिता भोवती तू फिरला, माता पिता भोवती तू फिरला. मान पहिला तुला, मान पहिला तुला, मान पहिला तुला, मान पहिला तुला. देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला. भाद्रपदाला चतुर्थी सुखाचा सोहळा, चतुर्थी सुखाचा सोहळा, चतुर्थी सुखाचा सोहळा. भक्त आनंदला, भक्त आनंदला, भक्त आनंदला, भक्त आनंदला. देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला. गातो तवलीला, गातो तवलीला, गातो तवलीला, गातो तवलीला. देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला.
चला जेवतो आम्ही आज.
पूर्वा फुलांची माळा, पूर्वा फुलांची माळा, देवा वाई तो कुंदळा, हो देवा वाई तो कुंदळा.
स्वरूपाची बनून शेवटची आरती गावकऱ्यांच्या घरी. तर मित्रांनो, आता मी आलोय घरी आरती वगैरे करून. आता परत आता जेवायला वगैरे, म्हणजे जेवण वगैरे करून, घसा पण बसलाय ओरडून ओरडून. जेवण वगैरे करून परत वरती जायचं आहे नाचायला आणि तिकडून परत धुलपवाडीसुद्धा जायचं आहे. तर पाहूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.